आणि आता चक्रीवादळासंदर्भातील सर्वात मोठी बातमी आहे. राज्यासह देशात मागील काही दिवसांपासून वातावरणात सातत्यानं बदल होताना दिसतंय. राज्यात थंडी कमी झाली हेच नाही तर आता भारतीय हवामान विभागाकडून पावसाचा मोठा इशारा देण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. गेले दोन दिवस राज्यातील तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे गारवा काहीसा कमी होऊन अनेक भागात उकाडा सहन करावा लागत आहे. दिवसाच्या तापमानातही वाढ झाल्यामुळं उन्हाचा तडाखा देखील बसत आहे. दरम्यान पुढील काही दिवस संपूर्ण राज्यात गारठा जाणवणार नाही. याचबरोबर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त केला आहे. याचं कारण म्हणजे उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह कमी झालाय, त्यामुळे थंडीचं प्रमाणही कमी झालंय. याचबरोबर सध्या राज्यात पूर्वेकडून वारे वाहत आहेत, त्याचबरोबर आर्द्रताही वाढली आहे. याचा एकत्रित परिणाम म्हणून राज्याच्या तापमानात वाढ झाली असून बरोबरीनं थंडीचं प्रमाणही कमी झालंय. ही स्थिती साधारण पुढील पाच ते सात दिवस कायम राहील असं हवामान विभागानं सांगितलं आहे. नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला राज्यात पाऊस झाला, त्यानंतर मागील काही दिवसांपासून थंडी वाढत होती. आता पुन्हा एकदा तापमानात बदल झाला असून उकाडा जाणवत आहे. त्यामध्येच पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान हवामान खात्यानं Senyar चक्रीवादळाची शक्यता व्यक्त केली आहे. I am डीकडून बंगालच्या उपसागरात तयार होणारी एक नवीन हवामान प्रणाली वेगानं सक्रिय होत आहे. काही दिवसात ती एका मोठ्या चक्रीवादळात रूपांतर होऊ शकते. या चक्रीवादळामुळे पुढील पाच दिवस केरळ, तामिळनाडू, लक्षद्वीप आणि किनारी आंध्र प्रदेशात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर रोजी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त केला आहे. त्यामध्येच दिल्ली, राजस्थान आणि हरियाणामध्ये मोठं संकट आलं असून त्यामध्येच दिल्ली, राजस्थान आणि हरियाणामध्ये मोठं संकट आलं असून वातावरण खराब झालं आहे. देशात वातावरणात सातत्यानं बदल होत आहे. याचा परिणाम आता आरोग्यावरही होताना दिसत आहे.